नमस्कार मैत्रिणींनो, किचन टिप्स या व्हिडिओमध्ये आपली पुन्हा एकदा भेट होत आहे. किचन टिप्स तुम्हाला आवडत असतील अशी अपेक्षा करून किचन टिप्स व्हिडिओला सुरुवात करूया. गर्भवती स्त्रियांनी शेंगदाण्याचे सेवन रोज केले पाहिजे. गर्भावस्थेमध्ये बाळाच्या विकासासाठी शेंगदाणे खाणे फार फायदेशीर ठरते. थकवा, अशक्तपणा जाणवत असेल किंवा चक्कर येत असेल तर त्यांनी नारळ पाणीचे सेवन करावे. आयब्रोवर रोज रात्री झोपताना वॅसलीन लावल्याने आयब्रोवरील केस दाट आणि चमकदार होतील. ज्या महिला चपातीऐवजी भाकरी खातात त्यांच्या पोटाची चरबी कधीही वाढत नाही. रोज सकाळी अथवा संध्याकाळी ग्रीन टीचे सेवन केले पाहिजे. यामुळे आपले वजन नियंत्रणात तर राहतेच, शिवाय चेहरा देखील गो ग्लो करतो. काही महिलांना प्रसूतीनंतर कमी दूध येतं. अशा वेळी त्यांनी ओवा, जिरे आणि अहलिवची यापासून बनवलेली खिरीचे सेवन करावे. नेल पॉलिश जास्त काळ टिकावी यासाठी फ्रीजमध्ये ठेवावी, म्हणजे ती कोरडी पडत नाही आणि जास्त काळ टा चालते. चेहरा धुण्यासाठी नेहमी साबणाचा वापर न करता फेसवॉश वापरावा. त्याने चेहरा चांगला राहतो आणि फेसवॉशमध्ये केमिकल नसावे. दात किंवा हिरड्यांमधून रक्त येत असल्यास लवंगाच्या तेलात एक कापसाचा बोळा भिजवून हिरड्या आणि दातावर लावल्यास लवकर आराम मिळेल. आठवड्यातून किमान एकदा तरी संपूर्ण शरीराची मसाज करावी. यामुळे संपूर्ण शरीर आळ संपूर्ण शरीरातील आळस दूर होतो आणि शरीर तंदुरुस्त बनतं. पाठदुखी, कंबरदुखीचा त्रास दूर करण्यासाठी स्त्रियांनी स्वतःच्या हाताने कपडे धुवावे. त्यामुळे त्यापासून सकाळी रिकामी पोटी चहाचे दे सेवन करू नका. चहामुळे हाडातील कॅल्शियम कमी होते, त्याचबरोबर भविष्यात डायबिटीज होण्याचा धोका देखील वाढतो. गरम पाण्याने अंघोळ केल्याने डोळे आणि शरीरातील स्नायू कमजोर होतात. यामुळे गरम पाण्याने अंघोळ करणे टाळावे. स्त्रियांनी नियमितपणे चेहऱ्याला क्रीम लावावी. क्रीम लावल्याने चेहऱ्याची त्वचा टाईट राहते. एक ग्लास गरम पाण्यात चार चमचे लिंबाचा रस टाकून पिल्यास आपले आतडे स्वच्छ होतील व अपचनाचा त्रास देखील कमी होईल. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप मनापासून आभार. भेटूया पुढील व्हिडिओसोबत.